आगामी निवडणुकांची घोषणा महानगरपालिकेकडून नुकतीच झाली आहे. मुंबईमध्ये एकूण दोनशे सत्तावीस वार्ड आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी महादेव जानकर आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, नेमकं काय सांगाल, यावेळेस तुम्ही कोणासोबत जाणार आहात, कोणासोबत जागा लढवणार आहात, काय सांगाल, सविस्तर सांगा.
मुंबईमध्ये काँग्रेस आहे आणि राष्ट्रीय समाज पक्षाची अलायन्स झालेली आहे. परवापासून वंचित, प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचित सुद्धा वंचित आघाडी सुद्धा बरोबर आलेली आहे. आणि आमच्या तिघांचे मिळून दोनशे सत्तावीस जागा आम्ही लढवत आहे. त्यात काँग्रेस एक नंबर आहे, दोन नंबर वंचित आहे, तीन नंबर रासपाला जागा मिळाली आहे. त्यामुळे आमचा अर्जही भरले, बहुतांश ठिकाणी आमचं हे चाललेलं आहे आणि अर्ज आता सिलेक्शन देखील झालं आणि त्या माध्यमातून आमचं इलेक्शन चाललेलं आहे. तसंच सांगलीला बी राष्ट्रीय समाज पक्षानं अर्ज भरलेले आहे. कोल्हापूर आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे, पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, नागपूर, अकोला या MAHARASHTRAतल्या बहुत नाशिक बहुतांशी नगरपालिकेत राष्ट्रीय समाज पक्षानं प्रदर्शन डिक्लेअर केलं आहे. उमेदवार बी कॅन्डिडेट भरलेले आहेत चांगले.
तुम्ही इतर पक्षांसोबत असेल, काँग्रेस असेल, वंचित असेल, यांच्यासोबत तुमची बातचीत झाली, नेमकं त्या बातचीतीत काय निघालं, म्हणजे तुम्ही त्या बातचीतमध्ये काय निर्णय घेतलेत?
काँग्रेसवर जायचा निर्णय आम्ही का घेतला तर भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवण्यासाठी आम्ही काँग्रेसवर जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची चर्चा करताना सांगितलं की बाबा आंबेडकर साहेब आपल्यावर असेल तर फार चांगला आहे. प्रथमतः माझी चर्चा वर्षाताई गायकवाड, अस्लम शेख, अमीन पटेल आणि हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी झाली आणि त्या माध्यमातून घडल्यानंतर त्यांना सांगितलं की बाबा सामाजिक ध्रुवीकरण करत असेल तर वंचित बी आपल्यावर असलं तर फार चांगलं होईल. आणि वंचितची चर्चा झाल्यानंतर मग वंचित देखील बरोबर आलं आणि आता सध्याला आमच्या तीन पक्षांची आघाडी मुंबईमध्ये झालेली आहे. आम्हाला सत्तेत यायचं आहे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. अशा दृष्टीने आमचं काम चाललेलं आहे मुंबईमध्ये. बाकी या ठिकाणी काही ठिकाणी काँग्रेसचे अलायन्स होते, काही ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढतोय, असे चाललेलं आहे. पण मुंबईमध्ये मात्र आमची काँग्रेसची आघाडी झालेली आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली, बरोबर, आणि त्याच पार्श्वभूमीवर आता म्हणजे राज ठाकरे यांनी बोलले आहे की MAHARASHTRAमध्ये मराठीच महापौर होणार आणि भाजपाचे कॅन्डिडेट आहे ते बोलतात की MAHARASHTRAमध्ये युपीचा कॅन्डिडेट होणार. यामध्ये तुमचं मत काय? म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर एका महापौरावरून इथं भांडणं होत आहे की मराठी महापौर करायचा की युपी साइडर महापौर करायचा, त्यावर तुमची प्रतिक्रिया?
आमचं म्हणणं आहे, या देशातला नागरिक जो मुंबई हे मेट्रोपॉलिटन सिटी आहे, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि राजस्थानपासून ते गोव्यापर्यंत टोटल महारा भारताचा विचार केला. भारत हे संवैधानिक राज्य आहे. संविधानाला मानणारा असावा, तो मानवतावादी विचाराचा असावा. प्रांत जातीय धर्मवादी बनव न बनवता मानवतावादी बनण्याची भूमिका आमची भूमिका आहे. राष्ट्रीय समाज पक्ष असेल, काँग्रेस असेल, यांनी ठरवलेलं आहे किंवा सेक्युलर माणूस व्हावा, मानवतावादी विचाराचा व्हावा. आपण ह्याच्यात न पडता, उत्तर भारतीय सायडर आहे का मराठी आहे का ह्या सायडर न पडता मानवतावादी विचाराचा MAHARASHTRA ला, मुंबईला पुढे घेऊन जाणारा विकासाचा विजनरी चेहरा असावा, ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.
आता मुंबईमध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर भाजपाकडून भाजपाच्या लोकांचे काही काही लोकांचे अर्ज फेटाळले गेलेत. म्हणजे ते कार्यकर्ते खूप दिवसापासून इथे काम करत होते भाजपामध्ये, त्यांना तिकीट पाहिजे होतं, पण वेळेवर त्यांचं तिकीट नाकारलं जात आहे आणि राष्ट्रवादी पक्षातले अजितदादांच्या गटात जात आहेत, आता अजितदादांच्या गटातले भाजपात जात आहे. असं सत्तेमध्ये मतलब आता निवडणुका जवळ येतात तसे तसे कार्यकर्ते त्यांचे मतं बदलतात, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
काय दहा ते बारा वर्षातून लोकल बॉडीचं इलेक्शन झालं नाही. कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतंय की बाबा आमदार खासदार आमचे नेते होतात म्हणल्यावर आम्ही बी नगरसेवक, कुठतरी जिल्हा परिषद मेंबर झालं पाहिजे. त्यामुळे ही प्रत्येक स्पर-, पक्षात स्पर्धा चाललेली आहे. पक्ष प्रत्येक पक्षात आहेत, नुसतं एकाच पक्षाचं नाव सोडून नाही. पण एवढा विचार केला पाहिजे की तिथं क्रायटेरिया विजय निवडून येणारा कोण आहे, कसा आहे, या साऱ्या गोष्टीचा अभ्यास करता करता आणि काही जुन्या कार्यकर्त्याला देखील न्याय दिला पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीमध्ये फार ज्यांनी आयुष्य घालवलं भारत भाजपमध्ये, त्यांना बरेचसेच मला आता भेटले त्यांचे कार्यकर्ते, त्यांना तिकीटच दिलं नाही त्यांनी. आणि काँग्रेसमधनं किंवा राष्ट्रवादीतनं आलेल्या माणसाला लगेच त्यांनी तिकीट दिलं नाही. असं झालं नाही पाहिजे. परंतु विजय करताना हे साऱ्याच पक्षाचा घोळ चाललेला आहे. आपण नुसतं एकाच पक्षाला नावं ठेवण्यात काय अर्थ नाही. आमच्याही पक्षाला अडचण आली की बाबा आमचा जे कार्यकर्ता होता त्याला तिकीट नाही मिळालं, आम्ही बी विजयाचा कॅन्डिडेट हा बघितला, क्रायटेरिया बघितला, त्यामुळे असं होत राहतं. पण माझं म्हणणं आहे की ज्यांनी जुन्यांनी सुरुवात केलेली आहे त्यांना विसरलं गेलं नाही पाहिजे नेतृत्वानं, एवढं मला वाटतंय. जुनं ते सोनं आहे, जुन्या लोकांना देखील आपण टिकवून ठेवलं पाहिजे.
एकंदरीत पाहायला गेलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत आणि पुण्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र आलेत, म्हणजे कुठेतरी एकत्र येत आहेत. आता अजित पवार आणि शरद पवार यांनी पुण्यामध्ये तीन जागा सोबत लढवणार आहे, ते कुठेतरी ते सोबत येतील का?
आता तुम्हीच सांगताय म्हणून मला काही माहित नाही अजून, पण अजितदादा आणि पवार साहेब आले असेल आणि इकडे ते उद्धव आणि राज आले असेल तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आपण त्याच्याबद्दल हे करायचं नाही. जनता फार हुशार झाली आता, जनतेला कळायलंय की सेल्फ सेंटर्ड पॉलिटिक्स कोण करतंय आणि जनतेच्या ओरिएंटेड, पब्लिक ओरिएंटेड पॉलिटिक्स कोण करतंय ते लोकांना कळायला लागलेलं आहे. त्यामुळं ते दोघं आले चुलते पुतणे किंवा हे भाऊभाऊ दोघं एकत्र आले तर आम्ही त्यांचं स्वागतच केलं पाहिजे. आमचं पहिलं आहे की राष्ट्रीय समाज पार्टीचा बेस कसा वाढला पाहिजे, आमचे कॅन्डिडेट कसे विजयी झाले पाहिजे आणि आमचा पक्ष नॅशनल पार्टी कशी बनली पाहिजे, ह्या भूमिकेतून आपण दुसऱ्यावर टीका टिप्पणी आपण करण्यात काय अर्थ, वेळ घालवण्यात काय अर्थ नाही.
एकंदरीत पाहायला गेलं तर ही होती माधवराव जानकर यांची भूमिका. कॅमेरामॅन शिवाजी काळेसोबत मी साक्षी यादव, top news marathi, Mumbai.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan water treatment private limited.